तर आपल्यासोबत भूतलेणीवरती राजगुरू साहेब देखील आलेले आहेत. त्याचबरोबर आपल्यासोबत अजय यादव देखील आलेले आहेत. त्यांनी आर्किओलॉजिकलमधून त्यांचं शिक्षण पूर्ण केलं आहे. या भूतलेणीवरती त्यांना काही मातीची भांडींचे अवशेष सापडलेले आहेत. हे कशाबद्दल हे जे मातीचं भांडं बनवलं गेलं असेल त्यावेळेस?
हे टेरेकोटाचे प- पॉटरीचे अवशेष आहेत.
हम्म.
याच्यामध्ये आपण बघू शकतो की हे एखाद्या मडक्याचं किंवा प्लेटचं हे असू शकतं.
हम्म.
ह्याच्यावर हाताने केलेलं काम पण दिसून येते आपल्याला. म्हणजे हँडमेडेड पॉटरी आहेत या.
हम्म.
आणि ह्या कदाचित पानपोळीचा जो उपसा केला गेला त्याचा जो गाळा निघालाय त्याच्यातनं ह्या पॉटरी मिळाल्या आहेत.
हम्म.
मग त्यावेळी ते जे भंतेजी होते किंवा भिक्षू होते जे इथे स्थानी थांबत होते ते पाणी पिण्यासाठी किंवा अन्न स्टोरेज करण्यासाठी, खाण्यासाठी याचा उपयोग करत होते.
हे अजून देखील हे तसे तसे आपल्याला पाहायला मिळत आहे. म्हणजे जरी त्याचे अवशेष जरी असेल त्यावेळेस हे कसे तयार केले असेल, काही अंदाज?
ही मातीची भाजकी भांडी आहेत. हे आपण दिसते हाताने त्याला आकार दिला गेलाय आणि नंतर ही भाजली गेली होती, त्याच्यामुळे ती जशी आहे तशाच फॉर्म मध्ये राहिलेली आहे. आणि आपण बघू शकतो हा भांडीचा कड आहे, हा हंड्याचा किंवा मडक्याचा असा वरचा भाग असू शकतो.